बाबासाहेब मायदेशी परतणार, बाबासाहेब मायदेशी परतणार, बाबासाहेब मायदेशी परतणार. बाबासाहेब मायदेशी परतण्यासाठी जहाजात बसले. त्यांच्या मागे मागे त्यांचा गोतावळा चालतच होता. आता त्यांचा गोतावळा म्हणजे त्यांची पुस्तक. पुस्तकांनी भरलेला एक जहाज बाबासाहेबांच्या मागोमाग येत होता. इकडे सारा समाज बाबासाहेबांची आतुरतेनं वाट बघत होता. कधी येतील बाबासाहेब, कोणत्या जहाजाने येतील, केव्हा पोचतील, अशा अनेक प्रश्नांची खलबत डोक्यात सुरू असताना एक निरोप वादळ घेऊन आलं. त्या वादळाची महाभयंकर धार सांगू लागली, अरे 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 ज्या जहाजानं बाबासाहेब भारतात परतणार होते ते जहाज बुडालं. ते जहाज बुडाल्याचं ऐकताच प्रत्येक माणूस छाती ठोकत हंबरडा फोडीत धाय मोकलीत रडू लागला. अश्रूंचा महापूर वाहायला लागला. रमाईच्या डोळ्यातून घळा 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 पाणी आलं. शेजारी उभा असलेला भिक्या सरळ देवळात घुसला, देवाच्या समोर उभा राहिला आणि नवस मागायला सुरुवात केली. देवा देवा देवा, अरे माझ्या भीमाला वाचव रे, माझ्या भीमाला वाचव देवा रे, माझ्या बाबासाहेबाला वाचव रे, माझ्या बाबासाहेबाला वाचव. अरे हवं तर माझा जीव घे, माझा जीव घे देवा, माझा जीव घे. अरे म्या म्या माझ्या हातानं माझं काळीज काढून तुझ्या पायावर ठेवीन रे देवा. भिक्या भिक्या देवासमोर नवस बोलत असताना मंदिराच्या पुजाऱ्यानं पाहिलं आणि आणि भिक्यावर धर्मद्रोहाचा गुन्हा दाखल झाला.